हॅलो, नमस्कार, मी शारदा, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी व्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई दादा मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. सकाळची वेळ आहे, तर इथं चाललं आहे माझा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा काम. तर खूप छान मऊ लुसलुशीत अशा पुरणपोळ्या बनवलेल्या आहे, सार बनवलं आहे. हे करतायत मुलांच्या आणि त्यांचे ड्रेसची इस्त्री. तर माझी दीदी आली होती, तिला पुरणपोळी खायची होती, तर मग मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला. तिचे पण ड्रेस वगैरे धुतले, तर त्यांचे सर्व कपड्यांची आणि इस्त्री वगैरे केली सकाळी सकाळी. आणि मस्त असं बाहेरचं फ्रेश वातावरण आहे, कारण आहे ना इतकी हवा इथून येते ना का इस्त्री करायला जे काही ड्रेस वगैरे घेतले ना तर हवेने उडतात. तर आता ना दुपारची वेळ आहे आणि इथे ना मी हे लकी बांबूचे झाड वगैरे ना बाहेर ठेवते, कारण आता बरेच दिवस झाले, कमीत कमी एखादा महिना झाला असेल का त्या झाडांना ना मी बाहेरच काढलं नव्हतं. तर म्हटलं चला आता मस्त बाहेर ठेवू आणि त्यांचे ना आंघोळ पण घालायला लागेल. तर इथं सोफा वगैरे आवरून घेते. बेडचे आणि हॉलच्या खिडकीची काच फुटली होती, ज्या वेळेस सर्व काचा साफसफाई केल्या ना तर दोन काचा फुटल्या होत्या आणि मग त्या काचा आणल्या आहेत, तर आता त्या बसवायला घेतल्यात आणि कारागिरांना मी चहा ठेवला आहे, त्यांना चहा दे. कमीत कमी एखादा महिना झाला असेल का काचा फुटल्या होत्या, तर त्या आज लावल्या. थोडा आधीच सोफा वगैरे सर्व व्यवस्थित आवरून झालं, काचवाले आले काचा बसवायला, पुन्हा तो सोफा वगैरे पुन्हा सरकवला आणि तो मग काचा बसवायचं काम चाललं. तर हे बघा इथं झाडं आहे ना बाहेर काढून ठेवलेत आणि बरेच दिवस झाले म्हटलं चला बाहेर झाडांना आहे ना बाहेरचं ऊन सूर्यप्रकाश दाखवलाच नव्हता. खरं तर हे लकी बांबूचे झाडं घरामध्येच ठेवतात. तर बरेचशा ताईंनी मला विचारलं होतं का ताई ह्या झाडांचं नाव काय, तर ह्या झाडांचं नाव नाव आहे लकी बांबू. तर घरामध्ये ठेवलेलं आहे ना खूप शुभ असतं. तर माझे ना घरामध्ये ठेवलेले होते हे झाडं, हॉलमध्ये तुम्ही बघितलेच होते, टी व्ही युनिटच्या दोन्ही साईडला ठेवलेले होते. तर आता आहे ना दोन चार दिवस मस्त बाहेर ठेवते, बाहेरचं त्यांना सूर्यप्रकाश वगैरे थोडाफार का होईना पण पाहिजे तो. मी लहान झाड आणलेलं होतं, पान तरी त्याचं मोठं, एवढं लहान झाड होतं एकशे ऐंशी रुपयाचं, त्याचे मी एवढे मोठे झाडं बनवलेत. झाडं सावलीमधले तर त्याच्यामुळं मध्ये कितीही दिवस असले ना तरी काही खराब वगैरे होत नाही, उलट उन्हामध्ये ना हे झाडं पिवळे पडतात त्याचे पानं वगैरे. तर मी बघा मस्त आज त्या झाडांची आंघोळ वगैरे घातली, घराच्या आजूबाजूचं सर्व काही साफसफाई करून धुवून घेतले. घरी मी असले का माझं दिवसभर घरातले कामं चालू राहतात. तर संध्याकाळी हे ऑफिसमधून घरी आले तर हे म्हणे तुला काही करमत नाही का, हे धुतलं नाही तर काय होईल. पण म्हटलं अहो खूप धूळ वगैरे असते, तर ते मला म्हणतात वेड्यासारखी दमत राहते, जरा आराम करायचा, बसायचं का नुसते काम कामच करीत राहते. घरी आल्याबरोबर त्यांनी बघितलं घराच्या आजूबाजूला ओलं होतं, तर म्हणे जरा आराम वगैरे करायचा, तू घरी असल्यावर आराम नाही करत. तर मग सर्व घराच्या चारही बाजूंचं धुवून घेतलं, झाडांना पाणी घातलं.
मला कधी कधी काय वाटतंय, घराच्या आजूबाजूचं झाडायच्यापेक्षा आणि ती धूळ उडवायच्यापेक्षा आहे ना मग पाणी मारून ते धुतलेलं आहे ना बरं असतंय. व नाही खराट्याने चोळलं ना तरी काय हरकत नाही, पण पाणी मारलं ना तरी पण मग जी काही धूळ वगैरे आहे ना ती सर्व निघून जाते, तर मग छान वाटते. तर मग म्हटलं चला आज धुवूनच घेऊ. आणि दोन तीन दिवस झाले का आता धुवूनच काढते, कारण एवढी हवा वगैरे सुटलेली असते ना का सगळ्या घराच्या चारी बाजूनी धूळ आणि तीच धूळ आहे ना मग दरवाजे खिडक्या उघड्या असल्या का घरामध्ये जातात. तर आता एक बाजू इकडची समोरची धुवून झाली, आता मागची बाजू धुते. झाडांना पाणी पण घालून झालेलं आहे, पुन्हा किचनच्या बाजूचं धुवून काढायला लागेल. दोन तीन ताईंची मला कमेंट आली होती का ताई तुमच्याकडे जी घरघंटी आहे ना तिच्याबद्दल थोडीफार आम्हाला माहिती सांगा, एखादा व्हिडिओ बनवा. तर लवकरच मी घरघंटीवरती एक व्हिडिओ घेऊन येणार आहे माझ्या सर्व ताईंसाठी, खूप छान अशी माहिती देणार आहे व्हिडिओमध्ये. संध्याकाळचे पाच वाजले, आत्ताच चहा वगैरे घेतला. साडेपाच वाजले, पाच नाही साडेपाच वाजले, चहा घेऊन झाला. आणि आत्ता आहे ना मी घराचा बाहेरचं तुम्हाला आहे ना लुक दाखवते. तर चला बघूया आपण घर बाहेरून कसं दिसतंय. मी आज नवीन साडी नेसली आहे. हे बघा, हे समोरची बाजू आहे घराची, इथं गार्डन आहे. ही गार्डनची डिझाईन डब्ल्यूमध्ये केली आहे. हा समोरचा दरवाजा आहे. तर बघा असा कलर दिला आहे डिझाईनला वगैरे, पिनला वेगळा कलर दिला आहे, काही डिझाईनला वेगळा कलर दिलेला आहे. आणि हे ख्रिसमसचं झाड आहे गार्डनमध्ये, खूप छान दिसतंय. जेव्हा माझं राहतं घर बांधलं दोन हजार पंधराला, त्या वर्षी लावलेलं आहे हे झाड. तर ही पुढची बाजू आहे, इथून आम्ही एंट्री करतो. ही पायपिंग आहे, पायपिंगला पण कलर बघू शकता तुम्ही, बघा किती छान कलर दिला आहे. एवढी उठून दिसते ना का खूप भारी वाटतंय, म्हणजे ॲटोमॅटिक तिच्याकडे ना लक्ष जातं. हा इथे ना लाईटचा पोल आहे, त्याच्यावर लाईट रात्रीच्या वेळेस असते. आणि हा घराचा समोरचा भाग आहे. वेळेस घर बनवलं त्यावेळेस मीच सांगितली होती का अशी डब्ल्यूमध्ये गार्डनला डिझाईन टाका, खूप छान वाटेल. तर पूर्ण स्टीलची रेलिंग लावलेली आहे घराच्या समोरच्या बाजूला. आम्ही काय केलं होतं, घराला कलर देताना दोनच कलर फिक्स केले होते का खूप जास्त कलर द्यायचे नाही, खूप कलर दिल्यानंतर पण आहे ना घर एकदम खराब दिसतं. तर दोन कलर कॉम्बिनेशन ठेवलं होतं आणि एक ऑरेंज आहे ना थोडाफार म्हटलं डिझाईनला देऊया कुठे द्यायचा असेल तर. तर बघा अशी दिसते समोरची बाजू घराची. वरती जे तुम्हाला दोन कॉलम दिसत आहे ना तिथं स्टीलची रेलिंग आहे, पण ती काढून ठेवली, आता ती पण लावायची आहे, त्याच्यामुळेच ते दोन कॉलम आहे खालून गेलेले कॉलम आहे आणि तिथं आता स्टीलची रेलिंग बसेल.
चला आता दुसरी बाजू तुम्हाला दाखवते. आता समोरची बाजू बघितली तुम्ही, आता दुसरी बाजू दाखवते. ही दक्षिण बाजू आहे आणि समोरची दाखवली ना पश्चिम बाजू दाखवली. तर ही बघा दक्षिण बाजू आहे ना इकडची अशी दिसते. आणि घराचा कलर नक्कीच कमेंटमध्ये सांगा. ग्रे आणि एकदम व्हाईट पण नाही ठेवला आणि येल्लो पण नाही, असं घराचं कलर कॉम्बिनेशन ठेवलं आहे. अल्टिमा प्रोटेक्ट कलर वापरला आहे आणि त्याला आहे ना आठ वर्षाची वॉरंटी आहे. तर आम्हाला तेरा बादल्या लागलेल्या आहे अल्टिमाच्या, फक्त बाहेर बॉडी कलरलाच बरं का, फक्त बाहेरून जी तुम्हाला घर दिसतंय ना त्यालाच लागलेलं आहे. दोन हजार चोवीसमध्ये घटस्थापनेच्या पहिल्याच दिवशी घराचं काम सुरू केलं होतं. तर आत्ता घराचं काम पूर्ण झालं आहे, म्हणजे दीड वर्ष लागले घराचं काम, दीड म्हणा किंवा पावणे दोन वर्ष लागले एवढं घराचं काम पूर्ण होता होता. तर घराचं काम चालू होतं, अक्षरशः आमचे वजनं कमी झाले होते, एवढं आम्ही घराच्या कामामध्ये दमलो होतो. असं झालं होतं क कधी घराचं काम पूर्ण होईल आणि एकदम निवांत होऊ. तर आता शेवट म्हणजे घराचं कलरचं काम झालं आणि अक्षरशः आम्ही एकदम रिलॅक्स निवांत झालो. पूर्ण घराला आतून बाहेरून कलर दिला तर एवढं घराच्या कलरमध्ये माणूस दमतंय. त्याच्यामुळेच आम्ही देताना काय केलं का एकदम भारी कलर दिला का सात आठ वर्षे ना पुन्हा कलरचं नावच घ्यायचं नाही, कोणत्याही प्रकारचा कलर द्यायचा नाही. तर मग म्हटलं एकदाच द्यायचा नाही तर एकदम व्यवस्थित देऊन घेऊ. तर हे पण आता ऑफिसमधून घरी आले आणि मी इकडे व्हिडिओ शूटिंग काढत होते घराच्या कलरची, तर मग ते डायरेक्ट आहे ना इथं येऊनच उभे राहिले. आत्ताच ऑफिसमधून आले. पूर्ण घराला अल्टिमा प्रोटेक्ट कलर दिला आहे. तेरा बादल्या लागल्यात ना वीस लिटरच्या, तेरा माझ्या आहे ना लक्षात. तिथं झेंडा लावायचा आहे, वाज लावून देऊ. ते झेंडा लावायलाच लागत होता. काय होतं दोन आणि तीन वर्षांनी आपण एवढ्या मोठ्या घराला कलर सतत सतत देऊ शकत नाही आणि दमतो पण खूप, खालीवर करून आहे ना एवढं दमलं जातं आहे का झालं होतं आम्हाला कधी घराचं कलरचं काम पूर्ण होईल आम्ही आणि निवांत होऊ. तर आता घराचं कलरचं काम झाल्यानंतर आहे ना अक्षरशः एकदम निवांत झालं आहे, एकदम म्हणजे असं टेन्शन फ्री झालो आहे. पण जोपर्यंत घराचं कलरचं काम चालू होतं तोपर्यंत दररोज उठलं का कलरचं काम, कलर कलर कलर, घरात कलर बाहेर कलर, सर्व घराच्या आजूबाजूला कलरच. आता तुम्हाला झाडाच्या बाजूने मी दाखवली ती पूर्व बाजू आहे आणि आता इकडची गेटची बाजू दाखवते ना ही दक्षिण बाजू आहे. तर बघा असं घराचं कलरचं काम झालेलं आहे आणि ऑरेंज कलर थोडाफार टाकलाय ना तर खूप छान वाटतंय. तर बघा मस्त असं घराचं पूर्ण कलर झालाय आणि कलर कॉम्बिनेशन आहे ना सर्वांनाच खूप आवडलेलं आहे.
बरेच दिवसापासून मी म्हटलं तुम्हाला घर कलर दिल्यानंतर घराचा एक लुक दाखवते का, फायनल लुक बघा घर कसं दिसतंय. तर मग म्हटलं चला आज माझ्याकडे जरा वेळ होता आणि मला आठवण यायची, पण ते काय व्हायचं संध्याकाळ झाल्यानंतर मग संध्याकाळी तर ते काही व्यवस्थित दिसत नाही. तर मग मला आत्ता म्हटलं चला पाच साडेपाच वाजले होते, तर म्हटलं चला माझ्या सर्व ताई दादा आणि मैत्रिणींना आपण दाखवूयाच घराचा कलर कॉम्बिनेशन आणि कलर कसा वाटला आहे ना बघा. छान असा ग्रे कलर पण खूप मस्त दिसतोय, असा उठून दिसतोय आणि ऑरेंज कलर पण त्याच्यामध्ये ना खूप छान दिसतोय. तर असा दिलेला आहे घराला कलर. आणि रंगीबेरंगी कलरपेक्षा ना व्हाईट कलर खूप छान दिसतं. व्हाईट कलरनी घर पण एकदम मस्त आणि उठून दिसतं. मला जो कलर दिला आहे ते आमचीच दोघांची पसंती आहे कलरला. आणि घर कलरलाच नाही तर घरात जेवढ्या काही वस्तू टाकल्या आहे, जेवढ्या वस्तू लावलेल्या आहे, सर्व वस्तूंना आमचीच दोघांची पसंती आहे. तर जे लागत होतं ते सर्व काही घराला आम्ही वस्तू वापरलेल्या आहे. सर्व वस्तू हेवी क्वालिटीच्या छान अशा वस्तू वापरल्या आहे का खराब पण होणार नाही आणि सतत सतत त्या वस्तूंकडे बघाय पण लागणार नाही. तर चला आता मी ह्या व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा.